आपण रोज सात ते आठ तास झोपतो, पण तरी सकाळी उठताना थकल्यासारखं जड वाटतं. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर हा प्रॉब्लेम झोपेचा नाहीये, प्रॉब्लेम झोपेबद्दलच्या चुकीच्या समजुतींचा आहे. आज मी तुम्हाला अशा काही झोपेच्या मिथ्सबद्दल सांगणार आहे ज्यांच्यावर आपण वर्षानुवर्ष विश्वास ठेवला आणि म्हणूनच झोप झाली तरीही शरीराला खरा आराम मिळतच नाही. पहिलं मिथ म्हणजे आठ तासाची झोप म्हणजे परफेक्ट झोप. हे पूर्णपणे चुकीचं आहे. सगळ्यांचं शरीर वेगवेगळं असतं. काहींना सहा तास पुरतात, काहींना नऊ तास लागतात. खरी गोष्ट अशी की आपली जी झोप असते ही स्लीप सायकल्समध्ये होते आणि हे सायकल्स तुटले म्हणजे रात्रीमध्येच उठणं, फोन बघणं, अचानक जाग येणं, तर तुम्ही हे आठ तास जरी झोपलात तरी शरीर डीप रेस्ट मिळतच नाहीये. दुसरं मिथ म्हणजे झोपण्यापूर्वी मोबाईल बघणं हार्मलेस आहे. हा झोपेचा नंबर वन किलर आहे. ब्ल्यू लाईट आणि हे सततचे डोपामाइनचं स्टिम्युलेशन असतं, त्यामुळे तुमचा मेंदू शांत होत नाहीये आणि शरीर झोपतंय पण ब्रेन अजूनही ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. त्यामुळे झोपेची क्वालिटी तीस टक्क्यांनी कमी होते. म्हणूनच सकाळी डोकं जड होतं, मूड खराब होतो आणि शरीर थकलेलं वाटतं. खरं तर तुम्ही टायर्ड नसतात, पण मेंदूला रेस्ट नाही ना मिळाली. तिसरं मिथ म्हणजे लगेच झोप लागते त्यांची झोप खूप छान असते. खरं असं काही नाहीये. लगेच झोप येणं म्हणजे तुम्ही तुमच्या शरीराला ओव्हर टायर केलंय. हेल्दी व्यक्तीला दहा ते वीस मिनिटं लागतात झोप लागायला. जे लोक पडता क्षणी झोपतात ते शरीराला पूर्णपणे थकवून झोपलेले असतात. चौथं मिथ म्हणजे दुपारची झोप ही नेहमी वाईटच असते. खरं तर छोटी पॉवर नॅप जी आहे म्हणजे पंधरा ते वीस मिनिटांची असते, ती मेंदूला रिसेट करते. पण मोठी जर झोप तुम्ही घेतली जी चाळीस पन्नास मिनिटांची असते, त्याने तुमची रात्रीची झोप बिघडणार आहे. एक सोपा नियम आहे, नॅप छोटी ठेवा आणि दुपारी तीन नंतर झोप घेऊ नका. पाचवा मिथ म्हणजे अल्कोहोल घेतलं की झोप पटकन लागते. खरं तर अल्कोहोल तुम्हाला नॉकआउट करते पण डीप स्लीप ऑलमोस्ट बंद करते. त्यामुळे सकाळी उठल्यावर शरीर थकलेलं असणार आहे आणि डिहायड्रेटेड तर असणारच आहे. सहावं मिथ म्हणजे जिम कधीही करा, झोपेला काही फरक नाही पडत. पण रात्री इंटेन्स वर्कआउट केल्याने कॉर्टिसॉल आणि ॲड्रिनालिन वाढतं आणि झोप लागायला उशीर होतो. शक्य असेल तर वर्कआउट झोपेच्या दोन तास आधी तरी संपवा. आता खरं कारण सांगायचं झालं तर जे लोक थकलेले वाटतात तुम्हाला सतत, त्यांनी साधे नियम पाळलेले नसतात. पहिलं म्हणजे झोपेची वेळ ठरलेली नसते, झोपण्याआधी भरपूर जास्त मोबाईलचा यूज, रात्री उशिरा जेवणं आणि तुमचं दिवसाचं जे काही सनलाईट एक्सपोजर आहे तो कमी आहे. आता या सगळ्या छोट्या चुकींमुळे तुमची झोपेची क्वालिटी खराब झाली आहे. आता ही समस्या जर तुम्हाला सोडवायची असेल तर पाच सोप्या गोष्टी तुम्हाला रिपीटेडली करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे दररोज एकाच वेळी झोपणं आणि तुमचं वेकअप टाईम असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे झोपण्याच्या तीस मिनिटं आधी फोन बाजूला ठेवायचा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॉर्निंग सनलाईट जी असते त्याला एक्सपोज व्हा. चौथी गोष्ट म्हणजे रात्री लाईट डिनरच करायचे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे तुमच्या बेडरूममध्ये वॉर्म लाईट्स ठेवा, ज्याने तुम्हाला जास्त अफेक्ट होणार नाहीत. झोप ही लक्झरी नाहीये, ती आपल्या शरीराचा रिपेअर टाईम आहे. सो या व्हिडिओत तुम्हाला असे कुठले मिथ्स कळलेत जे तुम्ही आधीपासून मानत होतात आणि त्याच्यामुळे तुमची स्लीप अफेक्ट होत होती, ते नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. Thank you.